नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. चौघांच्या प्रवेशाने राष्ट्रवादीला नवं बळ, देगलूरच्या स्थानिक राजकारणात वाढती चुरस. देगलूर शहरातील राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले आहे. माजी उपनगराध्यक्ष बालाजी टेकाळे, सामाजिक कार्यकर्ते एकनाथ उर्फ बबलू टेकाळे, लक्ष्मण पाशमवार आणि बसवराज दयाडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये आज नांदेड येथे माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बळ मिळेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. देगलूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची सोडत महिला ओबीसी प्रवर्गासाठी सुटल्यानं टेकाळे कुटुंबातील एखादी महिला उमेदवार म्हणून पुढे येण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. त्यामुळे बालाजी टेकाळे आणि बबलू टेकाळे यांच्या राष्ट्रवादी प्रवेश हा स्थानिक राजकारणातील महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. हा प्रवेश सोहळा नांदेड येथे उत्साहात पार पडला. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, ज्येष्ठ नेते भास्करराव खतगावकर, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार सुभाष साबणे, शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार, युवक प्रदेश सचिव विक्रम नागसेट्टीवार आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे देगलूरच्या राजकारणात नव्या चुरशीची सुरुवात झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसचा पाया अधिक मजबूत होईल असा विश्वास पक्ष पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.